नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन भागात. आणि मंडळी बैल सोडलेत आणि आता चाललोय पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर फोडीचा व्हिडिओ. तर शेतात चाललोय फोड करायला आणि आपल्यासोबत आहे अथर्व म्हण उर्फ पंड्या, त्याला गावात सर्व पंड्या म्हणून ओळखतात. तर बघा एकदम गोरा गोरा पान, आता जरा उन्हातून फिरतो इकडे तिकडे तर थोडासा सावळा झालाय, तरी पण अजून गोराच आहे. आणि आपण बघू शकतो पुढे लालू गेलाय आणि माझ्याजवळ आहे बावट्या, सोहेल आलाय, तर तो गेलाय पुढे घेऊन त्याला चाललाय. तर मित्रांनो आज आपण चाललोय सोहेलच्या शेतात फोड करायला. आणि मंडळी आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. बघूया काय काय होतंय शेतात गेल्यानंतर पुढे. अथर्व पण आलाय नांगर धरायला, बघूया कसा नांगर धरतोय ते. तर मंडळी आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर पाहूया पुढे काय होतंय. तर मित्रांनो आता आपण आलोय सोहेलच्या शेतामध्ये, साहिलच्या, आणि आता बैलांना झुमतोय नांगरासाठी झोपडतो. तर पाहू शकतो आपण कशी झुंपायची असते. तर हा आहे जोकाड आणि हा इसाड नांगर. तर कशी ह्या हा यटन आहे, तर त्याच्या मदतीने आपण जोडून घेतोय. तर पाहू शकतो मी कसा बांधतोय नांगर. तर मित्रांनो आपण आलो सोहेलच्या शेतात अगदी होळीवर. तर आपण पाहू आपला हा एक चोंडा नांगरून झालेला आहे. इकडे आपण बैलजोडी आपले उभी केले, सोहेलच्या इकडे कुदलते, ढिपळी जे आले ते ढेपं बारीक करते. आणि ही बघा आपली होळी. तर आपण इथे होळीवर शिमग्यात येत असतो. सोहेलला ताण लागली वाटतं, तिकडे पाणी प्यायला गेला. आणि आपण आहोत आता गावाच्या तसं मध्यावरती आणि थोडंसं खालच्या भागात, अगदी रस्त्याकडे. इथे आमचं स्टॉप आहे आपला आणि हे आमचं सातांबा गाव. तर इथे आपल्या समोर आपण बघतो इथे मंदिर आहे आपलं विठ्ठल रखुमाईचं. आणि मित्रांनो काम करत असताना शेतामध्ये अगदी रिमझिम रिमझिम पाऊससुद्धा सुरू आहे आणि आम्ही शेतामध्ये काम करताना या रिमझिम पावसाचा आनंदसुद्धा घेतोय. तर तुम्ही पाहू शकता इकडे कसं शेतामध्ये काम चाललंय शेतीचं आणि पाऊससुद्धा आपल्याला दिसतोय आपल्या कॅमेऱ्यातून. आपले बैल सो बैलजोडीसुद्धा आहे, त्यांनासुद्धा खूप बरं वाटतंय, एकदम गारवा आहे. आणि ऊन लागला की उन्हातून जास्त दम लागतो, त्रास होतो. आणि हा आपला बावट्या काय कायम रागातच बघत असतो. त्याच्या नाकावर एखाद्या माणसाच्या जसं नाकावर राग असतो ना, तसंच अगदी त्या बावट्याच्या नाकावर पण खूप राग आहे. अगदी जवळ कोण गेलं तर लगेच डुसकायला येतो. तर चला बघूया, एक चोंडा नांगरून झाला आहे आता आपला आणि अजून नऊ चोंडे नांगरायचे आहेत. दुपारून आता आलोय आपण, दुपारची वेळ आहे. एक उदल सात चोंडे आहेत मित्रांनो. तर पाहूया, काम सुरू आहे. मस्त पाऊस लागतोय आणि आम्ही पावसाचा आनंद घेतोय, पावसात भिजतोय. तुम्हाला पण भिजायचं असेल तर या इकडे शेतामध्ये मस्त एकदम काम करताना एकदम भिजायला एक वेगळी मजा असते, वेगळा आनंद असतो. जर तुम्ही इकडे गावाकडे राहिलेले असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. आणि परंतु जे आताची पिढी आहे त्यांना हा आनंद अनुभवायला आता इथे यावं लागेल शेतामध्ये, तरच हा आनंद तुम्ही अनुभवू शकता. तर चला, आम्हाला आनंद, आम्ही आनंद लुटतोय, तुम्ही सुद्धा येऊ शकता या. मित्रांनो इथे नांगरता नांगरता अगदी फोड करतानाच आपल्या गावचं थोडक्यात आपण दृश्य बघू शकतो. अगदी गावाला एक सुंदर असं रूप या पावसाळी दिवसात आलेलं आहे, हिरवगार आहे. तर आपण बघू शकतो आपले इथे होळी आहे आणि होळीच्या शेजारी हे हिरवगार गवत चोंड्यातून झालेलं आहे. आणि हे पावसाळी दिवसात असं आपल्याला प्लास्टिक वगैरे बांधावं लागतं घराला, समोर बघतोय आपण. आणि इकडे आमच्या गावातील घरं आणि आपण बघतोय नारळाची झाडं वगैरे एकदम तरवे वगैरे कसे रुजलेत. आणि आपल्या इकडे नांगर तर बघू शकतो. तर या मंडळी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता चहा नाश्ता, चहाची वेळ झाले, टी टाईम. तर चहासोबत फरसाण पण आणलाय चिवडा, तर तुम्ही सुद्धा येऊ शकता आमचा संपायच्या आधी. तर नांगर धरून वगैरे शेतातली कामं करून अगदी विरंगुळा म्हणून आणि टाइमपास आणि थोडासा थकवा दूर करण्यासाठी चहा. तर संध्याकाळची आता साडेचार वाजलेत. शेतावर शेतावरच आता इथे शेतावर घर आहे म्हणून आपण घराच्या पायरीवर इथे बसलोय, नाही तर शेताच्या बांधावर बसून अगदी शेतात चहा पिण्याचा, भाकरी खाण्याचा, जेवणाचा आनंद हा वेगळाच असतो. तो इथे प्रत्यक्ष आल्याशिवाय समजत नाही, कळत नाही, खूप वेगळा आनंद असतो. तर या चहा प्यायला चहा पिऊन घेऊया आणि अजून आपल्याला काम आहे ते सुद्धा आटपायचं आहे. तर मंडळी बघतोय आपण असं आता खालून असं वर वर शेताची फोड करत आलेलो आहोत. मंडळी आता बघतोय आपण बैल सोडायची वेळ झाली, संध्याकाळची वेळ झाली, बैल पण थकलेत, आपण पण थकलोय. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अशाच न आणखी काही व्हिडिओ फोडीच्या आपल्या चॅनलवर आहेत, आपल्या Vinodi Vinod व्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. अगदी आवर्जून कमेंट्स करा, कारण तुम्ही कमेंट्स केल्यानंतर आम्हालासुद्धा समजतं की तुम्हाला कितपत आपल्या व्हिडिओ आवडतात, कोण कोकणातलं आहे आणि आपल्या बऱ्याचशा व्हिडिओ आणि बैलसुद्धा निघाले आहेत, कंटाळलेले आहेत. तर चला मंडळी नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मी विनोद चिखले आपल्या Vinodi Vinod व्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर चला पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन भागात, आपल्या कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तोपर्यंत बाय बाय, टाटा.